पावसाचा कहर, शेतकऱ्यांचे हाल, शेतकऱ्यांचे जनजीवन विस्कळीत. राज्यात सर्वत्र मुसळधार पाऊस सुरू असताना सिन्नर तालुक्यात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळला आहे. या पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे जनजीवन विस्कळीत झाल्याचे दिसून येते आहे. शेतातील पिके काढणीसाठी आलेली असताना पावसाच्या करामुळे ती पिके आता काढणे अधिक संकटाचे वाटू लागले आहे. पावसाच्या अधिक प्रमाणामुळे बंधारे भरून फुटलेले आढळून आले आहेत. नदी नाले वाहू लागले आहेत. पाण्याचे एवढे प्रमाण आहे की नदीने आपलं रौद्ररूप धारण करून प्रवाह बदलल्याचं दिसून येत आहे. रस्त्यावर कमरेपेक्षा जास्त पाणी अतिवेगाने वाहत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतातून गावात प्रवास करणे अधिक भीतीदायक होऊ लागलं आहे. पावसाच्या पाण्याचे असेच प्रमाण राहिल्यास पिके काढणे देखील शेतकऱ्यांसाठी अवघड बनू लागले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे जनजीवन अधिक विस्कळीत होऊ लागले आहे. पिकांमध्ये अधिक प्रमाणात पाणी साचलेले आहे, त्यामुळे काढणी अत्यंत अवघड स्वरूपाची झाली आहे. पाणी साचल्यामुळे पिके खराब होऊ लाह लागले आहेत. या पिकांवर शेतकरी आपली दिवाळी साजरी करत असतो, परंतु असेच नुकसान होत असल्यास शेतकऱ्यांच्या घरी दिवाळी साजरी होईल का, हा एक प्रश्न आहे.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक आहे. गाव आमचं श्रीरामपूर शिंदेवाडी. आज जर टोमॅटो चालू झालेले नाही आमचे, आजपर्यंत केलेला खर्च हा सर्व तर वाया गेलेला आहे. आज आमची हे टोमॅटो विकून किंवा काही करून आमच्या पोरांची दिवाळी होणार होती, आमची पण दिवाळी साजरी होणार होती. यात आम्ही आत्ता काय करणार आहे? आज जर पाण्या पाण्यात पीक आहे तुमचंवालं, तर काय विषय आहे आमचावाला? आम्हाला नुकसान भरपाई ही त्वरित भेटली पाहिजे, एवढीच सरकारला विनंती आहे. कृषी मंत्री आमचे दत्ताराव भरणे यांना पण विनंती आहे. आमचे क्रीडामंत्री माणिकराव साहेब कोकाटे यांनी पण आमच्याकडे थोडा लक्ष टाकावा, एवढीच विनंती बस. आता या टोमॅटोचं आम्ही काय करायचं? आज टोमॅटो चालू पण झालेले नाही. टोमॅटो दाखवा तुम्ही. जर टोमॅटो चालूच झालेले नाही आहे आणि त्याला एक दीड लाख रुपये खर्च आलेला आहे आणि त्या त्या पावसाने असं अतोनात नुकसान केलेलं आहे, यात आमचा काय काही फायदा आहे का? सरकार देतं ऐंशी रुपये गुंठ्यांना नुकसान भरपाई, त्याच्यात काय होणार आहे? सरकारला आम्ही एकशे साठ रुपये गुंठ्यांना नुकसान भरपाई देतो. सरकारने नियोजन लावायचं. जर हे पीक हातातोंडाशी आलेला घास, शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास आहे, तुम्ही मराठवाड्याला नुकसान भरपाई देत्या, सर्वांना देत्या, आपल्याकडं काय आहे? आज टोमॅटो चालू झालेला नाही आहे. आमची याच्यावरती दिवाळी होणार होती. माझ्या मुलांना आज कपडे नाही वगैरे. आमच्या सिन्नर तालुक्यामध्ये श्रीरामपूर गाव आहे आमचंवालं, यामध्ये जर.
या ठिकाणी आम्ही पंचनामा करण्यासाठी आलेलो आहे आणि अ, पंचनामा झाल्यानंतर वरिष्ठ कार्यालयास आम्ही कळवून देऊ. त्यानंतर शासनाच्या निर्देशन निर्देशानुसार जे काय अनुदान आहे ते त्यांना मिळून जाईल.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.